आहे. आता त्याची जबाबदारी जी ही जी संस्था आहे, ही संस्था ज्या सं संचालकांच्या ताब्यामध्ये आहे, ते त्यांचं ते कर्तव्य आहे की त्यांनी त्याच्या वटवृक्षाचा जो जे पारंबी आहे त्या पारंबीचं रूपांतर ते पुढं आणखी वटवृक्ष मोठा होण्यामध्ये प्रयत्न करावेत. तुम्ही विद्यार्थी म्हणून समोर बसलात, तुमच्या मनामध्ये खूप शंका कुशंका आहेत. कोणालाही समोर बसलेल्यांनी जे जेवढं जेवढं सांगितलं ते सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्यात. कोणाच्या मस्ती चालू आहे, कोण कोणाच्या खोड्या करतोय, कोणाला काही अजून दुसरं काही भूक लागलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे बसलात खाली बसलेल्यांच्या सर्वांच्या मी मनामध्ये चाललेल्या भावनांचा विचार करून मी थोडक्यात एक दोनच गो मी मिनिटामध्ये माझं भाषण संपवतो. सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं, आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी भाषणं केले आणि त्याचा सगळ्याचा सार असा आहे की आपल्याला जर काहीतरी कोणतीही गोष्ट किंवा काहीतरी आप आत्मसात करायचं असेल किंवा आपल्याला ते हवं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रयत्न, जिद्द, चिकाटी. ह्या तीन गोष्टी व्यतिरिक्त दुसरं काही नाही. आणि सगळ्यांनी किती जरी काही अनुभव सांगितले तर त्या त्यांनी त्याच्या त्याच्यातूनच ते गेलेले आहेत. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी ते प्रयत्न करावेत आणि स ती सर्वस्वी जबाबदारी ही तुमच्यावर आहे, तुमच्या आईवडिलांवर आहे, तुमच्या पा पालकांवर आहे, तुमच्या गुरुजनांवर आहे. कारण तुम्हाला बऱ्याच गोष्टी आता खाली बसून काही समजत नाही. आपल्या मनामध्ये जे चाललेल्या जे विचार आहेत, विचार कोणत्या दिशेने न्यायचे ह्या गोष्टीचं तुमच्याकडं एवढं प्रौढत्व नाही. आपल्या जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काहीतरी ध्येय ठेवावे लागतील आणि त्या ध्येयाकडे मार्गस्थ व्हावे लागेल. आत्ताच्या या सर्वांच्या जीवनामध्ये किंवा घराघरामध्ये गोष्टी दिसत आहेत की एक तर आईवडील मोबाईलवर आहेत, विद्यार्थी टी व्ही पुढं आहेत, शाळेमध्ये शिक्षक सांगतायत, बऱ्यापैकी क्वेश्चन पेपर दिला जातोय, मुलं जात आहेत घरी, तोच क्वेश्चन पेपर घेऊन सोडून येत आहेत. पालकांना वाटतं माझ्या मुलांना सगळं समजतंय, माझ्या मुलाला मार्क जास्त पडतायत. विद्यार्थ्यांना वाटतं की मला चांगले मार्क पडतायत. समाजामध्ये सगळ्यांना वाटतंय, संचालकांना वाटतंय की शाळेमध्ये सगळं चांगलं चा अलबेल चालू आहे. माझं प्रामाणिक असं स- सर्व शिक्षकांना विनंती आहे, मी सुद्धा एक शिक्षकाचा मुलगा आहे. शिक्षकांनी ह्या समोर बसलेल्या गोळ्यांना जर आकार दिला नाही तर तुम्ही त्यांना कितीही सांगा, कितीही काही करा, यांच्यामध्ये कोणताही प्रकारचा बदल होऊ शकणार नाही. सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत तर शिक्षक, आणि शिक्षकांनी जर ठरवलं तर आज समोर बसलेली जी पिढी दिसते ही शिक्षकांनी ठरवलं म्हणूनच ती पुढे पुढे बसलेली जी काही अधिकारी आहेत खूप मोठ्या पोस्टवर आहेत आणि आम्ही सुद्धा अधिकारी बनलो तर फक्त हे शिक्षकांमुळे शक्य झालं, आई वडिलांमुळे शक्य झालं. तर म्हणून माझी कळकळीची शिक्षकांना विनंती आहे की तुम्ही जेवढे करून शंभर टक्के प्रयत्न कराल एका मातीच्या गोळ्याला आकार देण्याचा, तुमच्याशिवाय ते शक्य नाही. आई वडील किती प्रयत्न करतील, आईला भरपूर बाकीचे कामं असतात, वडिलांना बाकीचे कामं असतात, त्यांनी पण त्याच्याकडे लक्ष देणं तितकं तितकंच गरजेचं आहे. कारण सगळ्यात महत्त्वाची पुंजी ही आपली मुलं आहेत. मुलांवर जर संस्कार झाले नाहीत, योग्य वेळी त्यांना जर वाईट आणि चांगल्या गोष्टीचा जर फरक कळणार नाही, गुड बॅड टचचा जर फरक कळणार नाही, तर खूप गोष्टी अवघड होतात. मी इथं आल्या एक तीन महिने झाले मला मी घारगाव पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. चार्ज घेतल्यानंतर बऱ्यापैकी माझ्याकडे प्रॉब्लेम दोनच प्रॉब्लेम आहेत. एक म्हणजे शेतीचे वाद आणि दुसरे म्हणजे मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण. त्या गोष्टीसाठी मला असं वाटतं की ह्या गोष्टीला दोनच घटक जबाबदार आहेत. एक म्हणजे आई वडील आणि समाजामध्ये चाललेली जी वातावरण आहे ते. तर वातावरण आपल्याला बदलावं लागेल, तर त्यासाठी आईवडिलांनी त्यामध्ये बदल घडवायला पाहिजेत. आईवडिलांनी आपल्या मुलींकडे मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलीला सांगितलं पाहिजे की आपलं करिअर कशामध्ये आहे, आपल्याला करायचं काय आहे, हे गुरुजनांनी आणि आईवडिलांनी सांगितलं पाहिजे. आणि सर्व माझ्या बालगोपाळांना मी हात जोडून विनंती करतो की तुम्हाला काही गोष्टी समजत नाहीत, पण आपले आई वडील की आपले गुरुजन हे आपल्याला चांगल्याच गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं त्यांनी ज्या सांगितल्या आहेत त्या गोष्टी आपण आत्मसात कराव्यात आणि त्याप्रमाणे आपण वागावं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.